हार्दिक स्वागत करीत आहोत. दिनांक 8 जुलै 2024 रोजी महाराष्ट्र शासनाने राज्यातील महिलांसाठी रोजगाराची साधन उपलब्ध करून देण्यासाठी पिंक गुलाबी रिक्षा या संदर्भातला GR जाहीर केला आहे. त्या संदर्भातली संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, तरी सर्वांनी शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघावा. राज्यातील महिला व मुलींना रोजगार निर्मितीसाठी चालना देणे, त्याचे आर्थिक आणि सामाजिक पुनर्वसन करणे, त्यांना स्वावलंबी आत्मनिर्भर बनवणे, सशक्तीकरणात चालना देण्यासाठी महाराष्ट्र राज्य सरकारने महिलांसाठी रोजगाराची संधी उपलब्ध व्हावा यासाठी मुंबई उपनगर, ठाणे, पुणे, नाशिक, नागपूर, कल्याण, अहमदनगर, नवी मुंबई, पिंपरी, अमरावती, चिंचवड, पनवेल, छत्रपती संभाजीनगर, डोंबिवली, वसई विरार, कोल्हापूर व सोलापूर या शहरात इच्छुक महिलांना रिक्षा खरेदी करण्यासाठी अर्थसहाय्य व चालवण्यासाठी इतर सुविधा उपलब्ध करून देण्यासंदर्भातला GR जाहीर केला. पिंक गुलाबी ई रिक्षा ही योजना राज्यात लागू करण्यास शासनाने मान्यता दिली आहे. पिंक गुलाबी रिक्षा उपलब्ध करून देण्यासाठी खालीलप्रमाणे 10,000 लाभार्थ्यांची संख्या निश्चित करण्यात आली आहे. यामध्ये कोणत्या शहरामध्ये किती लाभार्थी असतील या संदर्भातल्या या GRमध्ये माहिती देण्यात आली आहे. मुंबईमध्ये 1400, ठाण्यात 1000, पुण्यामध्ये 1400, नाशिकमध्ये 700, नागपूरमध्ये 1400 अशी संपूर्ण 17 शहरांमध्ये किती लाभार्थी असतील त्या संदर्भातली आकडेवारी जाहीर करण्यात आली आहे. टोटल महाराष्ट्रामध्ये 10,000 लाभार्थी असतील या योजनेच्या संदर्भात. या योजनेचा उद्देश जो आहे की महिलांचं आर्थिक आणि सामाजिक पुनर्वसन व्हावं, महिला स्वावलंबी आणि आत्मनिर्भर व्हाव्या, राज्यातील महिला व मुली यांना सुरक्षित प्रवास करता यावा, तसेच मुलींच्या व महिलांच्या सशक्तीकरणात चालना देण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेचे जे काही स्वरूप आहे ते की रिक्षा खरेदी करण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या वतीने अर्थसहाय्य व चालवण्यासाठी इतर सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहे. यामध्ये जी ई रिक्षाची किमतीमध्ये सर्व करांच्या GST, registration, road tax इत्यादी समावेश असेल. 70% कर्ज हे बँकेच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात येईल. राज्य शासन याच्यामध्ये 20% आर्थिक भार उचलेल. योजनेचे लाभार्थी महिला व मुली यांच्यावर 10% आर्थिक भार असेल. हे टोटल कर्जाची परतफेड 5 वर्ष 60 महिन्याची असेल. या योजनेचा लाभ कोण घेऊ शकेल तर महाराष्ट्र राज्यातील जे गरजू मुली व महिला आहेत ते या योजनेचा लाभ घेऊ शकतात. याची जी पात्रता आहे ते लाभार्थी कुटुंब महाराष्ट्राच्या राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. अर्जदाराचं वय हे 18 ते 35 वर्ष दरम्यान असणे अनिवार्य आहे. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करण्यासाठी बँकेचे बँक खाते असणे आवश्यक आहे. तसेच लाभार्थ्याचे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम 3 लाखापेक्षा जास्त नसावी. लाभार्थ्याकडे वाहन चालक परवाना असणे आवश्यक आहे. तसेच विधवा, कायद्याने घटस्फोटित, राज्यगृहामधील इच्छुक प्रवेशित, अनाथ प्रमाणपत्र प्राप्त युवती, अनुरक्षणगृह बालगृहातील आजी माजी प्रवेशित यांना प्राधान्य देण्यात येईल. तसेच दारिद्र्य रेषेखालील महिलांनासुद्धा प्राधान्य देण्यात येईल. आता या योजनेसाठी लाभ मिळण्यासाठी कुठले कुठले कागदपत्र गरजेचे आहेत? योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करावा लागेल. लाभार्थ्याचे आधार कार्ड व पॅन कार्ड असणे गरजेचं आहे. लाभार्थी ही महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे. त्या संदर्भातलं अधिवास प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला जो 3 लाखापेक्षा कमी असावा. लाभार्थ्याचे बँक खाते पासबुक असावे. तसेच पासपोर्ट आकाराचे फोटो असावे. मतदार कार्ड असणे आवश्यक आहे. रेशन कार्ड, चालकाचा परवाना म्हणजे ड्रायव्हिंग लायसन असणे आवश्यक आहे. सदर रिक्षा ही लाभार्थी महिलाच चालवणार असल्याचं हमीपत्र आवश्यक आहे. तसेच योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्यासंदर्भातलं हमीपत्र आवश्यक आहे. सदर योजनेकरिता लाभार्थ्याची निवड ही एका कमिटीमार्फत होईल. तसेच याचे जे नियंत्रण अधिकारी असतील ते आयुक्त महिला बालविकास महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या योजनेसाठी नियंत्रित अधिकारी राहतील. इथं ई रिक्षाचे जे स्पेसिफिकेशन आहे ते पण दिलेलं आहे. तसंच पिंक रिक्षा खरेदी करण्यासाठी कार्यप्रणाली आहे, कशा कशा पद्धतीनं करता येईल. निवड झालेली एजन्सी कंपनीमार्फत योजनेतील नमूद शहरातील पात्र लाभार्थ्यांना ई रिक्षा पुरवले जातील. इच्छुक महिला पिंक ई रिक्षासाठी जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांच्याकडे कार्यालयात तुम्हाला अर्ज करावा लागेल. अर्ज प्राप्तीनंतर अंतिम छाननी करण्याची जबाबदारी ही जिल्हा अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली समितीची राहील. याच्यामध्ये तुम्हाला 70% जे कर्ज आहे ते बँकेच्या मार्फत उपलब्ध करून देण्यात येईल. तसेच याच्यात परतफेड तसेच माहिती दिली आहे. योजनेच्या अटी व शर्यती आहेत जे सदर योजनेकरता लाभार्थी महिलेने एकदाच लाभ घेता येईल. सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या ई रिक्षा योजनेचा लाभ घेतलेला नसावा. सदर लाभार्थी महिले कर्जबाजारी नसावी. कर्ज फेडण्याची संपूर्ण जबाबदारी ही लाभार्थी महिलेचीच राहील, याची सर्वांनी नोंद घ्यावी. धन्यवाद. अशाच योजनांच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.